सर, आज आपण भेटलेले आहेत, काय तोडगा निघालेला आहे?
अ, विजय कपाडिया साहेब जे डी सी पी आहेत कवाडे, त्यांच्या त्यांनी आमच्या जिल्हाप्रमुख मनीष काळजेंवरती गेल्या पाच महिन्यांमध्ये तीन एफ आय आर दाखल केलेले आहेत आणि तिन्ही तीन एफ आय आरमधले दोन एफ आय आर यापूर्वी सी समरी दाखल झालेली आहे, कारण त्या गुन्ह्यामध्ये सत्यता काही सापडलेली नाही आहेत. पण असं झालं की एखाद्या गोष्टींची शहानिशा न करता आपण गुन्हा दाखल करायचा आणि मग नंतर चौकशीच्या कारणास्तव त्याला डिटेन करून ठेवायचं, हा जो प्रयत्न होता हा तिसऱ्यांदा झालेला दिसतोय. आणि त्याच्या बाबतीतला आम्ही या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि अनेक शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही त्यांची त्यांच्याबद्दलचा आम्ही तक्रार आज दिलेली आहे. आयुक्त साहेबांच्या मी पहिला गुन्हा झाला होता त्यावेळेला देखील भेटलेलो होतो आणि त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला होता आणि गैरसमजुतीतनं झाला असेल तर नक्की त्याच्यावरती आम्ही त्यांना सहकार्य करू अशी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका आज देखील त्यांनी घेतलेली आहे. आणि मनीषच्या विरुद्धचा हा तिसरा जो आहे त्या संदर्भामध्ये पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये तो या सगळ्या गोष्टींवरती ती हल करतील असं निश्चितपणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. शेवटी असं आहे की आम्ही सरकारमध्ये आहोत आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणं हे आमचं काम नाही आहे, पण ज्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत त्याची पहिली दाद मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि यापुढे जर देखील आम्हाला जे अपेक्षित न्याय जर मिळाला नाही तर आम्ही आणखीन वरिष्ठांकडे जाऊ. शेवटी आम्ही सरकारमध्ये आहोत, एखादी आंदोलनं करणं हे तर आमचा अधिकारच आहे, पण आपणच आपल्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे काही पटण्यासारखं नाही आहे आणि म्हणून आम्ही ही पहिली भेट घेतलेली आहे.
दोन तीन दिवसात.